एका जगप्रसिद्ध शास्त्रज्ञाने हा अहवाल जाहीर केला आणि सांगितलं की जगातील अर्ध्यापेक्षा अधिक जनता ही भुकेली आहे आणि कुपोषित सुद्धा. सुखात्मे यांनी या गोष्टीला विरोध केला आणि जगातील दहा ते चौदा टक्के जनताच अंडरनरिश्ड आहे हे दाखवून दिलं. टक्केवारीमध्ये ही तफावत येण्याचं कारण उपासमार, कुपोषण यांचे निकषच आधीच्या अहवालात नीट ठरवण्यात आले नव्हते. या अहवालामध्ये Protein अर्थात प्रथिनांची कमतरता यावर भर देण्यात आला होता आणि ती कमतरता पूर्ण करण्यासाठी मिल्क पावडरचा वापर सुचवण्यात आला होता. सुखात्मे यांनी आपल्या संशोधनाने हे सिद्ध केलं की डेफिशियन्सी ही नुसत्या प्रोटीनची नाहीये तर कॅलरीजची आहे, म्हणजेच उष्मांकाची आहे. नुसत्या Protein supplements दिल्या तर त्याने समस्या सोडवली जाणार नाही. उलट जिथे व्यक्तीला पुरेशा प्रमाणात अन्न मिळत आहे तिथे डाळ, भात, भाजी, पोळी या भारतीय जेवणातून पुरेशी प्रथिनही मिळत आहेत.